तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आमची बबली एवढी आगाव आहे ना, आता कुठं जाऊन बसली तुम्ही बघा. आणि तिची बसायची जागा आहे का आणि तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. उतर खाली, काय तुझं वर? उतर खाली लवकर उतर, तुझ्या वजना खाली पडल ते. बाई सरक, उतर खाली चल. वर काय तुझा? आ कसं काय चढली तू वर? चल उतर
उतर उतर उतर लवकर मामा, चल उतर खाली उतर. यायचं नाही म्हणते ती ना, बस मग तशीच वर, मी चालले बघ. उतर.
उतर उतर चल उतर. काय नको नको. हिने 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 बिघडून ठेवले माऊला. अरे अशी कशी साडी घ्यायलास?
घे ना, ए चल मधून ये पटकन.
आणि अशा प्रकारे इकडं आमचं टकलं हैवान तयार आहे शूट घेण्यासाठी.
मला डायलॉग सांगा ना. बकुळा वहिनी, बकुळा वहिनी, आज तुमच्या घरी काय काय बनवलंय हो?
हा ये ये पटकन मधून चल.
बर. ती काल होय, ती कालची चटणी आणि ती शिळी भाकर.
होय म्हण, होय ऍक्शन.
आमची मम्मी बघा, मी कपडे शिवायला बसते की अशी नाटकं करते. आणि आता काढल्यानंतर बघा, धप्पा, ममलीच्या धप्पा, धप्पा, अगं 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 धप्पा. कसं दिसायला ग बाई माझ्या बबलीला, कसं दिसायला गं, कसं दिसायला गं? आज आले आमच्या घरी केंद्रे अचानकच.
नमस्कार.
नमस्कार. काय नमस्कार, अचानकच काय एंट्री मारलं ते सांगा पहिलं.
थोडंसं काम होतं, म्हणलं यावं, लई दिवस झालं भेटलो नाही. आणि 25,000 सबस्क्रायबर झालेत, म्हणलं तिला जाऊन सांगावं, तिनं तर काय शुभेच्छा दिल्या नाहीत.
कधी झालं तुमचं 25,000?
आजच झालेत म्हणून तर आलो सबस्क्राईब करायला.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन,
ते सबस्क्राईब करायला काय कर द्यायला द्यायला नाही नाही नाही, ती द्यायला काय म्हणते त्याला,
शुभेच्छा म्हणावं. मला बी कळालं नाही नक्की काय बोलत काय नाही ते. म्हणजे काय म्हणायचं मला एकदा डबल सांगा.
Surprise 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 subscribe subscribe करा द्यायला द्यायला.
sir सबस्क्राईब मी करून ठेवले तुमच्या चॅनलला अगोदरच.
नाही नाही नाही, सबस्क्राईब सबस्क्राईब द्यायला आलोय.
आता तुम्ही मला
सरप्राईज सरप्राईज सरप्राईज.
ही माणूस ना रिअल मध्ये पण असल्याचं बरं का गोंधळलेला आहे.
हा,
त्याला बायकोच कशी भेटली की कमाल आहे.
देवाचा हात आहे डोक्यावर.
हा, आमच्यावाला देवाचा का त्या वरच्यावाला देवाचा ते सांगा.
हा. नाही, वरच्या वरच्या.
वरच्यावाला का?
गॉड गॉड.
गॉड फादरचा का? ओके ओके, ठीक आहे.
युट्यूबवर तुमचा आहे,
हा, <laughs>
लग्नासाठी गॉडच आहे.
असं आहे का? बरं, ठीक आहे. तर मेन गोष्ट म्हणजे ना, केंद्राने पण व्लॉगिंग वगैरे सुरू केलेली आहे तर.
नाही, तशी आवड आहे आपल्याला आणि आपण टाकलेले पण ब्लॉग एक 70-80 ब्लॉग टाकलेले पण हा चॅनलवरती आहेत आपल्या, पण काही कारणास्तव बनवले नाहीत, पण आपण परत चालू केलेत.
हा हा, सिरियसली? हम्म
पण आपण शॉर्टमध्ये नाही, लॉंगमध्ये बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म. हा, अच्छा, ओके. आणि
आणि आपलं सगळं जीवन आहे ते खेड्यामधलं आहे आणि खेड्यामधले ब्लॉग बघायला तुम्हाला खूप आवडणार आहेत.
हम्म हम्म.
सूर्योदय असेल, सूर्यास्त असेल किंवा जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्यासोबत जे मौज मजा केली आहे त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत.
हा,
सकाळी उठल्यापासून संध्याकाळी घरी जाऊपर्यंतचे व्हिडिओ आणि फक्त ड्युटीचा, फक्त जे ड्युटीचा टाइम आहे ते स्किप करून बाकी सर्व आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
आणि बँकेतले पण टाकणार आहात? हा. अच्छा, ओके ओके.
आम्ही पण ब्लॉगिंग चालू केली आहे आणि ते बी लॉंग व्हिडिओमध्ये, ते शॉर्टमध्ये असते, आमचे लॉंगमध्ये.
मी पण 90 डेजचे चॅलेंज घेतले.
हो हो, किती दिवस पूर्ण झाले?
हम्म. त्यातले झालेले आहेत 7 दिवस कंप्लीट झालेत, म्हणजे आणखीन 83 दिवस बाकी आहेत.
हां हां. व्हिडिओ सकाळी सकाळी उठल्यापासून विषयावरती चर्चा करतायत ते सुद्धा कमेंट.
दिखा.